युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये श्रीमद् भगवद्गीता आणि भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा समावेश झाला आहे. केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी ही माहिती दिली. जगभरातील प्रत्येक भारतीयासाठी हा अभिमानाचा क्षण आहे, अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये होणं ही आपल्या चिरंतन ज्ञानाची आणि समृद्ध संस्कृतीची जागतिक ओळख आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. गीता आणि नाट्यशास्त्रांनी शतकानुशतकं संस्कृती आणि चेतना जोपासली आहे, त्यांचे दृष्टिकोन जगाला प्रेरणा देत राहतील, असंही ते म्हणाले. हा जागतिक सन्मान भारताच्या शाश्वत ज्ञान आणि कलात्मक प्रतिभेचा गौरव करणारा आहे, असं संस्कृती मंत्री शेखावत यांनी म्हटलं आहे. नवीन वक्फ सुधारणा कायदा अंमलात आणल्याबद्दल.